चोवीस जुलैला एक वाजताच्या दरम्यान चेतन चंदू चंदनपत्रे वय एकवीस राहणार बालाजीनगर Anjangaon Surji यांच्या घरी अंजनगाव पोलिसांनी धाड टाकली असता घराची झडती घेतली तेव्हा सदर युवकाच्या घरी पाच तलवारी, आठ जांबिया चाकू व दोन कटियार चाकू, दोन जंगल चाकू असा एकूण एकवीस हजार तीनशे रुपयाचा माल जप्त करण्यात येऊन पोलिसांनी संबंधित युवकाला ताब्यात घेतले. दोन दिवसांपूर्वी विक्की वानखडे वय बावीस वर्ष नामक या युवकाने एका कॅन्टीनमध्ये तलवार हाती घेऊन बसलेला फोटो फेसबुकवर अपलोड केला. ही तलवार अजय अशोक आसलकर वय चोवीस वर्ष राहणार काठीपुरा अंजनगाव यांची होती. फोटो फेसबुकवर अपलोड होताच पी एस I Sapkal यांनी शोध घेतला असता विक्की वानखडे यांच्याजवळून एक तलवार विक्की यांच्या बयानवरून चेतन चंदनपत्री यांच्या घराची झडती घेतली असता युवकाच्या घरी तलवारी पाच, दहा चाकू सापडले असून विक्की वानखडे, अजय असलकर, चेतन चंदनपत्री यांच्यावर आर्म्स ॲक्ट चार पंचवीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींच्या बयानावरून चेतन हाही शस्त्र ऑनलाईन विकत घेत होता व त्याची गावात विक्री करत असल्याचे समजले. यावरून शहरात अधिक शस्त्रे मिळून येण्याची चर्चा येत आहे. चेतन चंदनपत्रीला काही दिवसा अगोदर योग आंतरराष्ट्रीय दर्जाचे योगामधील पुरस्कार मिळाला होता. हे विशेष. सदर कारवाई राजेश राठोड यांच्या मार्गदर्शनात P S I Sapkal, P S I Manjusha Dhole, Imran Imandar, police constable Pawan, वाहन चालक भूषण तायडे यांनी केली आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.